नमस्कार मित्रांनो, तर आज तुम्ही बघणार आहे kairichi lunji. हे बघा, मस्तपैकी आज मी कैरीच्या लुंजीची रेसिपी बनवलेली आहे, तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा.
होय व, आंबे कायले फोडून राहिले?
हम्म. अहो, कालच्या लग्नात गेलो, लुंजीच खायला नाही भेटली.
हां
lunji करून दे तू मस्त.
हा,
हो.
न सांगता लगे आंबे फोडून राहिले. लुंजीसाठी तयारी नाही कर लागत का मस्तपैकी? थांबा, झटपट अशी मस्त lunji बनवून देत तुम्हाला. धुतले होते आंबे?
हम्म.
हो का, म्हणजे आधीच तयारी दा. एवढी आवडली का lunji?
Lunji my favourite lunji.
Favourite.
हम्म.
हा, चला तर मित्रांनो, आपण आता लुंजीची रेसिपी बघणार आहे.
तर तुम्ही बघू शकता lunji बनवण्याची मी झटपट अशी तयारी केलेली आहे. तर lunji बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे तर तुम्ही बघून घ्या. तर इकडं बघा, मोहरी, जिरं आणि सोप घेतली, तेजपत्ता घेतला, दोन तीन पानं घेतले तेजपत्त्याचे, लसण आणि कढीपत्ता आणि थोडीशी कस्तुरी मेथी आणि एक गुळाची भेली घेतलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि थोडासा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. तर इकडे खडे मसाल्याची मी दहा रुपयाची पुडी विकत आणली, अवेलेबल नव्हते तर. तर त्याच्यामध्ये खडे मसाले, लवंग आणि दालचिनी हे ते वगैरे आहे त्याच्यामध्ये, हे टाकायचे खडे मसाले आणि लुंजीची चव ही मस्त येते. तर लग्न समारंभामध्ये याचा उपयोग करतात म्हणून ते खायला एकदम चविष्ट लागते. आणि तुम्ही एक वेळ अशी lunji बनवून बघा, जशी आचारी बनवतात तशीच मी बनवणार आहे, पण क्वांटिटी थोडीशी कमी आहे, पण बनवण्याची पद्धत तेच आहे. तर मी तीन गडू तेल टाकून घेतलेलं आहे. तर आपलं तेल मस्त तापलेलं आहे. तर पहिले मी मोहरी आणि सोप जिरं टाकून घेते. मोहरी टाकल्या बरोबर तडतडली, सोप आणि जिरं पण थोडीशी तडतडली म्हणजे आता मी आता हे खडे मसाले टाकून देते. याच्यात विलायची आहे, दालचिनी आहे आणि सगजिरं आहे आणि थोडेसे लवंग आहे दोन तीन आणि तेजपत्ता. तर तेजपत्त्याची पानं मस्त जास्त तेलामध्ये होऊ द्यायचे नाही, साधारणतः एक मिनिट होऊ द्यायचं. तर आता मी धने पावडरची पुडी फोडून घेते मस्तपैकी.
तर घरच्याच आंब्याचे गावरानी आंबे घेतलेले आहे. आंबा थोडासा आंबटही हवा आहे आपल्याला लुंजीला, गोडसर नको आहे आपल्याला, आंबट आंबा आणि गावरानी असेल तर फारच चांगला. तर माझ्या घरच्याच आंब्याचे आंबे तोडून आणलेले आहेत हे. आणि इकडे टाकते मी आता कढीपत्ता. तर मित्रांनो लसण, तर दहा बारा लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहे मी, बारीक म्हणजे जाडसर बारीक ठेचून समस्त होऊ द्यायचं तेलामध्ये. तर आता हे बघा लाल तिखट, हळद, मीठ आणि गरम मसाला व्यवस्थित फिरून घ्यायचं. तर मित्रांनो दुपारचे एक वाजलेले आहे. माझी कंडिशन बघा, ऊन बघा किती चांगली कडाकाळीची आहे. आता धने पावडर टाकून देते, नंतर सांगतो मला कसं वाटत आहे म्हणून. पहिले धने पावडर नाही ते आपली lunji ही व्यवस्थित होणार नाही. जेव्हा पाहिजे तेव्हा रपकन टाकायचं, जास्त करपट झाली तर चांगली नाही लागत. मग मसाले व्यवस्थित झाले म्हणजे lunji पण आपली व्यवस्थितच होणार आहे. तर आता हे व्यवस्थित झाले तर हे आंब्याच्या कापलेल्या कैरीच्या फोडी मी त्याच्यामध्ये टाकून देते. चांगले स्वच्छ आंबे धुवून घेतल्यानंतर कैऱ्या फोडून घेतल्या, त्या पण पाण्यातून काढून घेतल्या. तर हे बघा उन्हीने माझे बेहाल केलेलं आहे. एवढी मेहनत फक्त आणि फक्त तुमच्यासाठी, आणि मेहनतीचं फळ मला मिळायला हवं आहे. तर एक लाईक तर एक लाईक तर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. एवढी मेहनत करत आहे मी. दुपारचे एक वाजलेले, सणांना ऊन तापत आहे आणि चुलीवर स्वयंपाक, चुलीवर म्हणजे माहीत आहे तुम्हाला घामाचे लोट चाललेले आहेत, अशी सणांना ऊन तपत आहे. तर मित्रांनो मी जशी बनवत आहे तशीच जर तुम्ही स्टेप बाय स्टेप बनवली तर बिलकुल जशी आचारी बनवतात तशीच lunji होणार आहे. आता हे मी वरतून कस्तुरी मेथी चोळून टाकलेली आहे आणि शिजण्याकरता एक ग्लास मी पाणी टाकून घेते. तर बरेच मी बघितले की आधी आंबे उकडून घेतात, नंतर ते फोडणी देतात, नंतर होऊ देतात, ते त्याच्यामध्ये त्याचा अर्कही लागत नाही, ते व्यवस्थित बनतही नाही. तर अशा प्रकारे बनवा, पूर्ण रस्स्यामध्ये त्याचा अर्क उतरणार आणि ते खायलासुद्धा व्यवस्थित लागणार. तर आचार्य असे बनवतात. तर आता मी गूळ व्यवस्थित फोडून घेते. हे बघा तर आता मी जाडसर असा गूळ फोडून घेतला, जास्त खिचूनही नाही घ्यायचा आहे आपल्याला, ते पाण्यामध्ये पूर्ण विरघळून जाते. तर साधारणतः एक भेली घेतलेली आहे मी, कारण आंबे आपले आंबट आहे त्यामुळे एक भेली लागणार आहे याला. आणि आंबट गोड अशी lunji आपली खायला एकच नंबर लागणार आहे. तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटलेले असेल, माझ्या पण सुटलेले आहे. बनवल्यावर नक्कीच मी खाणार आणि माझ्या नवरोबाचं तर जास्त सुटलेलं असेल, त्यांना खूप आवडते. वा, असं आपल्याला जास्तीत जास्त अर्धा तास लागणार आहे याला शिजायला. तर मी झाकण ठेवून दिले शिजण्यासाठी आणि माझे हाल होत आहे रे भावांनो. तर आता थोडंसं जे सावली आली ते नसते का तशी, म्हणून बरं वाटलं. तर मी पुन्हा झाकण ठेवून देते. दहा मिनटं झालेले होते आपले. तर दहा मिनटं शिजू, जास्तीत जास्त दहा मिनटं शिजू द्यायला. आपली होतच आलेली आहे, तुम्ही बघू शकता. कलर बघा किती छान आलेला आहे आणि चव आहे तशीच, वास सुटलेला आहे मस्त मसाल्यांचा. तर याला झाकण ठेवून मी आता तरी पाच एक मिनटं होऊ देते. आता झालेले आहे आपली lunji, आता शिजून तयार झालेली आहे. तर एक बघा मी काढून बघते, हे बघा शिजलेलीच आहे, थोडी गरम आहे ती. तर आता आपली lunji शिजलेली आहे. हे बघा त्याचं मस्त गलशी झालेली आहे, त्याचं स पोतर असं बाजूला होत आहे. तर मित्रांनो, माझे रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर सांगा, तुम्ही जसा पाहिजे तसा मला सपोर्ट दाखवत नाही आहे. मी एवढी मेहनत करे करत आहे पण सपोर्ट भेटत नाही आहे मला. तर बघा, आणि माझी ही रेसिपी आवडली असेल तर मला सांगा कमेंट बॉक्समध्ये कशी वाटली, आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कळकळीची विनंती आहे. आणि जाऊ द्या. तर ही रेसिपी तुम्ही भरणीमध्ये फ्रीजमध्ये ठेवली, भरणीमध्ये काढून तर साधारणतः दोन तीन आठवडे खाऊ शकता याला. फ्रीजमध्ये ठेवायची नाही, तशी राहत नाही, तर तशी तर पाच सहा दिवस तरी राहून जाते आणि खायला ही जबरदस्त झालेली आहे.
तर हे बघा मित्रांनो, आता माझ्या नवऱ्याने lunji खाणे चालू केलेली आहे. तर त्यांना माहित नाही मी व्हिडिओ काढत आहे, तर मी जाते आता. काय झालं आहे हो?
जबरदस्त झाली लग्नातल्या सारखी.
हा हा, मग तुम्ही तसेच खाता, जेवणाबरोबर खायची ना.
हम्म जबरदस्त खा लागते.
तुम्ही जेवणासोबत, पोळीसोबत आणि तशीच खाऊ शकता. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.